Let's give a huge round of applause, everybody. जोरदार टाळ्यांचा आवाजासह आपण स्वागत करूयात, सन्मान करूयात या ठिकाणी प्रसिद्ध शिवव्याख्याते, आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री नितीनजी बानुगडे पाटील यांचं खूप खूप स्वागत आहे. प्रेरणादायी वक्ते, लेखक व इतिहास अभ्यासक म्हणून ते सुपरिचित आहेत आणि आज ते आपल्याला पडले आहेत आणि खरोखर आपल्या सर्वांचं हे सौभाग्य आहे. तुमचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करते. As well as now I would like to welcome पहिलवान कृष्णाजी नागवे आणि प्राध्यापक डी.के. नागवे सर यांना मी विनंती करते की त्यांनी माननीय सन्माननीय श्री बाजीरावजी चव्हाण साहेब यांचं स्वागत करावं.
अगोदर बाजीरावजी चव्हाण साहेब घेतो.
अरे, मला त्यांनी सांगितलं. जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे ऑडियन्स, एव्हरीवन. आरोग्यसेवक माननीय श्री बाजीरावजी चव्हाण साहेब यांचं समाजकार्य सर्वपरिचित आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी भरघोस असं काम केलेलं आहे. तुमचं खूप खूप स्वागत. यानंतर मी विनंती करते, स्वागत ऍक्च्युली आपण थोडं फास्ट घेऊयात. माननीय भागवतरावजी नागवे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी माननीय शेषरावजी जगताप साहेब नगराध्यक्ष, माननीय भागवतरावजी नागवे यांना विनंती करते की त्यांनी माननीय शेषरावजी जगताप यांचं स्वागत करावं. माननीय जयदेवजी अण्णा खोटे यांनी देखील स्टेजकडे यायचे आणि माननीय दत्ताजी भारसकर साहेब तहसीलदार वडवणी यांचं स्वागत करायचंय.